वृक्षारोपण करून मुलीच्या जन्माचे केले स्वागत. आमदार विक्रम पाचपुते यांच्या हस्ते दाम्पत्याचा केला सत्कार. मुलीचा जन्मदर घटत असताना पत्रकार गणेश आणि त्यांच्या पत्नी वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापिका सौ. स्वाती यांना पहिलेच कन्यारत्न झाल्यावर मुलीच्या जन्माचे स्वागत वृक्षारोपण करून समाजापुढे आदर्श उभा केल्याचे गौरवोद्गार नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद मुलींच्या प्राथमिक शाळेत वृक्षारोपण प्रसंगी बोलताना काढले. गणेश सौ. स्वाती कविटकर यांना तीन महिन्यांपूर्वी कन्यारत्न झाले. रविवारी कन्या शार्वीचे श्रीगोंदा येथे आगमन झाले. आगमनवेळी देखील बँड पथकाद्वारे स्वागत करण्यात आले. तर शुक्रवारी शहरातील जिल्हा परिषदेच्या मुले मुली आणि उर्दू शाळेच्या आवारात आमदार विक्रम पाचपुते, गट विकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, शिवसेना महिला जिल्हाध्यक्षा मीरा शिंदे, भाजप नेते माजी नगरसेवक दत्ता हिरणवाळे, रामदास ननावरे, प्रकाश बोरुडे, सिनलकर शोभा, रणसिंग अश्विनी, शिंदे माधुरी, शिंदे सोनाली, वाळकेताई, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी आमदार पाचपुते बोलत होते. मुलींच्या शाळेत वृक्ष लावल्याने येथील चिमुकल्या विद्यार्थिनी देखील याची निगा राखतील. तसेच या कार्यक्रम निमित्ताने शाळा इमारत विषय आला, पण शाळा व्यवस्थापन समिती उशिरा आपणाकडे आल्याने संपूर्ण इमारतसाठी निधी मिळवता आला नाही, पण पाच लाख रुपयांची तरतूद केली होती. शहरातील जिल्हा परिषदेच्या शाळेत एक हजार पटसंख्या असणाऱ्या या शाळेसाठी मंत्रिमंडळ झाल्यावर पालकमंत्री यांच्या मदतीने तसेच शासन स्तरावर पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन देत आपण नेहमी सकारात्मक विचार करून काम करत असल्याने शाळेच्या मुले मुली आणि उर्दू शाळेच्या इमारतीचा प्रश्न मार्गी लावू आणि हा प्रश्न देखील शार्वीच्या निमित्ताने पुढे आला ही भाग्याची बाब आहे. यावेळी तिन्ही शाळेच्या वतीने नूतन आमदार विक्रम पाचपुते आणि कविटकर दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आला.
मुलीच्या जन्माच्या स्वागतानिमित्त कविटकर कुटुंबाने मराठी मुलींच्या मुलांच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. हा उपक्रम एकदम नाविन्यपूर्ण आहे आणि या उपक्रमाकडून अनेकांनी जर बोध घेतला तर नक्कीच वृक्षारोपणही वाढेल आणि कन्येच्या जन्माचंही स्वागत प्रत्येकजण करतील आणि कन्येचा जन्म हा गर्वाचा आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी म्हणतात पहिली बेटी धनाची पेटी, याचे सांगण्याचंही तात्पर्य एकच आहे की ज्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये नवीन जन्म येतो हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे मुलीचा जन्माचं हे स्वागत कायम झालंच पाहिजे आणि हे होण्याच्या दृष्टिकोनाने कविटकर कुटुंबाने आज हा उपक्रम श्रीगोंदा शहरामध्ये घेतलेला आहे. या उपक्रम एकदम सुप्त आणि खूप चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाला मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ह ब प सुदाम काना गोर गोरखे गुरुजी यांच्या आशीर्वाद आशीर्वादाने आम्हाला कन्या प्राप्त झाली आहे. तर तिच्या जन्माचा आनंद म्हणून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद शाळामध्ये केलेला आहे. तर ही झाडे जगवावी आणि तसे त्या झाडांप्रमाणे मुलींच्या आयुष्यही जगवावे ही आमची इच्छा आहे. तर आमच्या मुली मुलगी शार्वी हिच्या प्रत्येक जन्मदिनाला आम्ही यापुढे दरवर्षी पाच झाडे लावण्याचा उपक्रम राबवणार आहे. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला प्रमुख पाहुण्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.